तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो कसे आहात? तर मित्रांनो आज आपण बघणार आहोत मिळणार दहा हजार अनुदान, सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार अनुदान. तर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन येत आहेत पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहे तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर चला मित्रांनो बघूया. शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. मिळणार दहा हजार अनुदान, सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार अनुदान. हे अनुदान किती मिळेल व कशा पद्धतीने मिळणार बघा संपूर्ण माहिती. दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या कृषी व पशु संवर्धन, दूध व्यवसाय व मत्स्य व्यवसाय विभाग अंतर्गत निर निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान देण्यात येणार आहे. हे अनुदान कशा प्रकारे व कोणत्या पद्धतीने देणार आहे ही ती संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण बघणार आहोत. जर तुम्हाला या माहितीचा अधिकृत शासन निर्णय म्हणजे काय डाउनलोड करायचा असेल तर मित्रांनो आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. डाउनलोड करा हे असे बटन दिसेल, त्यावर क्लिक करून तुम्ही जी आर डाउनलोड करून घेऊ शकता. हे अनुदान कोण कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, त्यासाठी कोणते क शेतकरी पात्र ठरणार आहे बघा संपूर्ण माहिती खालीलप्रमाणे. मिळणार दहा हजार शेतकऱ्यांना अनुदान. दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार दोन हजार तेवीसमध्ये खरीप हंगाम कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक अनुदान देण्याबाबत शा चा शासन निर्णय आहे. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक मदत म्हणून हे अनुदान देण्यात येणार आहे. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये खरीप पणन पणन हंगाम कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पाच हजार रुपये याप्रमाणे अनुदान देण्यात येणार आहे. त्या त्यामध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन दोन झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी जमीन असल्यास पण एक हजार रुपये सरसकट, तसेच दोन झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त जमीन असलेल्या शेतकऱ्यांना त्यांच्या क्षेत्रानुसार हे अनुदान वितरित करण्यात येणार आहे. शासन निर्णय बघा. दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी निर निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार राज्यातील सन दोन हजार तेवीस चो सन दोन हजार तेवीसमधील खरीप हंगामातील सोयाबीन उत्पादक व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्र असल्या असल्या असल्यास त्यासकट एक हजार रुपये व झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र असल्यास त्यांच्या क्षेत्रानुसार अनुदान देण्यात येईल, जे की प्रति हेक्टर पाच रुपये इतके असणार आहे. यासाठी मर्यादा मर्यादा ही दोन हेक्टरची असणार आहे. हे अनुदान वितरित करण्यासाठी कापूस उत्पादक शेतकऱ्यासाठी एकूण एक हजार एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी इतका निधी मंजूर करण्यात येणार आहे. व तसेच सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी एकूण दोन हजार सहाशे शेहेचाळीस पॉईंट चौतीस एका निधी वितरित करण्यासाठी दे मंजुरी देण्यात येणार आहे. अशा प्रकारे एकूण चार हजार एकशे अठ्ठ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात येणार आहे. मिळणार दहा हजार अनुदान. कोणते शेतकरी हे पात्र आहे? सन दोन हजार तेवीसमध्ये सोयाबीन व कापूस या पिकाची पाहणी पीक पाहणी नोंदणीकृत शेतकरी या लाभासाठी पात्र ठरणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी खरीप पीक हंगाम दोन हजार तेवीसमध्येही पीक पाहणी केलेली नसेल ते असे शेतकरी या ठिकाणी पात्र ठरणे ठरविण्यात येणार आहे. ज्याप्रमाणे ई पीक पाहणी पोर्टलवर क्षेत्र दाखवि दाखविले गेले आहे त्याच प्रमाणावर अनुदान देण्यात येणार आहे. ते अनुदान हे फक्त खरीप हंगाम दोन हजार तेवीससाठी लागू राहणार आहे. अनुदान वितरित करणार कर करण्याच्या कार्यपद्धती अद्यापही कळविण्यात आलेल्या नाही. यासाठी एक स्वतंत्र जी आर महाराष्ट्र शासन उपलब्ध करून देणार देऊ शकतो. जी आर डाउनलोड करण्यासाठी खालील बटनावर क्लिक करा. तर मित्रांनो, तुम्हाला जी आर डाउनलोड करायचं असेल तर आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, त्या लिंकवर तुम्ही क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला असं इंटरफेस ओपन होईल. ओपन झाल्यानंतर तुम्हाला असं खाली खाली यायचे आणि डाउनलोड जी आरवर क्लिक करून तुम्ही हा जी आर डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, असं डाउनलोड करून तुम्ही इथे वाचून घेऊ शकता. मित्रांनो, हे बघा. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करून ठेवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.